कुंडा. आणि हे समोर दिसत ना मित्रांनो, हे शंकराचं मंदिर. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज संक्रांत, मकर संक्रांत. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आमच्याकडे मकर संक्रांतीची यात्रा भरते, जत्रा भरते. तर आम्ही आता जत्रेत चाललो आहे. बघा, मी, बायको, आम्ही काल पण जाऊन आलो, पण काल आम्ही शूट नाही केलं, संध्याकाळी रात्री गेलेलो. आज खरी जत्रा, तर चाललो आहे आम्ही. तर मग आता बाईक काढून जातो. चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. आपली गाडी या साईडला ठेवू ना. आता गाडी कुठे ठेवायची पण?
हा.
तर मग मित्रांनो, आम्ही आता जत्रात पोहोचलोय. बघा, बघू आता काय काय खरेदी करायची ती. लवकर आलोय, नंतर गर्दी होती जाम. हा बघा मित्रांनो, जत्रा. इकडे चपलाचा पण स्टॉल आहे. हा एंटर पॉईंट मित्रांनो. हे बघा. अरे हा एकला का? हा वावरे शिंगाडे. बघा मित्रांनो, ह्या रोडला की आतमध्ये कुंडापर्यंत त्याला जाम गर्दी असते, म्हणून आम्ही लवकर आलोय.
सातिवलीची कुंडाने बघितलं मागच्या व्हिडिओ मध्ये.
सातुलीच्या कुंडा तुम्ही बघितलं मित्रांनो.
ते कुंडापर्यंत जत्रा असते.
मित्रांनो, कुंडापर्यंत जत्रा असते. इकडे टॅटूवाला पण बसलाय, टॅटूवाला.
अगं
बाबा मजबूत,
नाही
त्यांना तोडायची माहीतच होते.
बरोबर वाजवतात नाही.
म्हणजे बघ इकडे, इकडे बघ, 100 रुपये चप्पल का? बघा आता इकडे गर्दी फार कमी आहे, नंतर दुपार नंतर फार गर्दी होईल, इथे चालायला मुश्किल या रोडला. ते हार बघ गळ्यातला किती भारी.
मी घालता.
चाकू कोयता
मच्छर
तुम्ही टाकलाय का? येतो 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 परत. कोणता?
260.
260. काय कमी नाही करा बस 20.
घ्यायचे.
चला ते थांब थांबा, येतो तिकडे फिरून. आणि इकडे बॅगवालेच आहेत, बॅगवाले कपडेवाले. काय हां आहेत मस्त मस्त, पण आपली काय घेतेस? हे बघ इथं बघ, इथं बूट बघ बरं.
ब्लाऊज कसा आहे गोल्डन?
150 रुपये.
80 80ला विकत आहे आतमध्ये, तुम्हाला 60 सांगितलं, तुम्हाला जाम लागते. घे या तोच घे, लहान वाला
बरं आहे का?
घे या 50 ले जा, घेऊन जा पाहिजे तर. बारीक वाटतो.
जुनट नाही वाटत उन्हात?
150 रुपये जोडी असं आहे.
आणि हे
आणि हे
हे तोरण
300 नाही, हे कितीला मला 150 रुपये.
200.
मित्रांनो पोचलो आपण कुंडांजवळ.
चला.
बघा मित्रांनो, हा पालण्याचा एरिया इकडे. हा बघा, हाच सगळ्यात मोठा इथे पालना आलाय. आणि तो मिक्की माऊस आणि हे सगळी उड्या मारायची पोरांची शेत सगळी. चला तिकडे दुसरीकडे जाऊ. चला या साईडला जाणार आहे ना, पालण्याकडे जाऊ देणार दाखव. विजयदा मग घेतला का व्हिडिओ टाकता जत्रेचा एक <laughs> झाला का?
<laughs>
हे बघ, ही निर्मलच्या यात्रेत किती मोठी होती होडी, नाही बारीक आहे.
तो नुसताच गोल आहे ना, टोरा टोरा सारखा नाही ना मिळत ते ना, टोरा टोरा सारखा नाही ना मिळत, नुसताच गोल गोल फिरते ना परीचा.
हे बघा हा एरिया असा. हा नाही नुसताच गोल गोल येत.
हा ना,
बघ ना, भारी सावली ना इकडे काय करायला.
तुम्हाला हातरुमाल पाहिजे?
घे ना हात तुम्हाला एक दोन घे. नको, कडक कडक वाटेल ना.
आता ते पोरं आहेत म्हणून.
कितीला कितीला विचार एक? 10 रुपये. म्हणजे बघा, हे 10 रुपयाला एक. आयले इकडं मस्त सावली एकदम. मित्रांनो बघा, कुंडावर पोचले बघा, म्हणजे मंदिर दिसतात, मंदिर साईडला बघा, हे सातिवलीची मंदिर आहे. तुम्हाला कुंड दाखवतो मित्रांनो गरम पाण्याची. अगोदर मी तुम्हाला दाखवले मी. बघा हा गेट,
यात्रेला येणाऱ्या भाविकांनी आपापल्या मौल्यवान वस्तू
हे बघा, हे बघा मित्रांनो कुंडा. आणि हे समोर दिसत ना मित्रांनो, हे शंकराचं मंदिर. मित्रांनो बघा, इकडे आम्ही मिठाई घ्यायला लागले,
दिखेगा तो ही दिखेगा.
लाडू घेतले मित्रांनो. बघा इकडे सर्व मिठाईचे दुकान आहे. ते बघा, हा एरिया मिठाईचाच आहे. ए ते ओरिजिनल आहेत का?
काय माहिती नाही, चला.
हा
ओरिजिनल प्लास्टिकचे असते.
नाही, दुसरे एखादे याचे असतील, त्याला कलर तरी दिला ना. बघा इकडे ह्या एरियामध्ये सगळी मच्छी, भाजीपाला आईला. बघा तिकडे, तिकडे पण सगळी मिठाई दुकान आहेत वाटतं.
तिन्ही दिली.
हे बघा, तर बघा थकलो जरा, आता आईस्क्रीम खातोय, फालुदा घे बरं.
चायनीज.
मंदिर.
मेन इथे इथे मेन पाणी निघत सगळ्या घरात. याच्यात तिकडे पण जातं आणि इकडे पण जातं.
मोबाईल पडेल ना.
लगेच हे होईल. घे ना, तुझी मर्जी, आता मी काय सांगू तुला. चला मग मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी.
आधी
झाली जत्रा, आलो एक फेरी मारून ना, बस झाली.
सगळा पण नाही येत. आता घ्यायला सगळं जत्राला हिंडायला
चला बघा, बाहेर निघालो आता. चला मग.
गाडी जाऊन हिंडा तो पैसा वेस्ट.
तर मग मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता घरी, आलो थकलो. बघा, आम्ही काही जास्त नाही आणलं, थोडंफार आणलं.
थकलो भागलो. आमची एवढीच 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 एवढीच.
आम्ही फक्त मिठाई घेऊन आलो आणि हे यांचे गजरे, खारी शेंगा, पेढे आणि ते सूप वगैरे घेतले, टप घेतलेत, बस तेवढे घेतले तर आलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला जत्रेचा तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो खास आणि जत्रेत यायला आता जाम गर्दी झाली.
आणि जत्रेत नक्की या.
चला मग मित्रांनो, सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तुझ्या हात रुमाल.
बाय.